नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सर्वात आधी तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. मला आज व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक प्रश्न विचारायचा आहे. खरंच महिलांना एका दिवशी विशेष वागणूक देऊन काही फरक पडतो का? म्हणजे जो काही आदर आपण त्यांना एका दिवशी देतोय तोच आदर आपण त्यांना रोज देतोय का? आजूबाजूची मंडळी असतील, समाज असेल, तो तिला समान वागणूक देतो का? मुळातच समान वागणूक म्हणजे काय? या क्लिष्ट प्रश्नाचं अतिशय सोपं उत्तर कदाचित तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमधून, आजच्या कवितेतून मिळू शकेल. तर आपला आजचा व्हिडिओ आहे mahiladinvishesh, आठ मार्च या दिवशीचा. ही जी कविता आहे ती मी टी व्हीवर अमेय वाघने एका कार्यक्रमात सादर केली होती. खरं तर ही कविता त्याने लिहिली की कोणी लिहिली मला माहिती नाही, त्यामुळे तुम्हाला जर माहिती असेल की कविता कोणी केली आहे तर प्लीज ते मला कळवा, म्हणजे आपल्याला त्यांचं नाव इथे इन्क्लूड करता येईल. तर एक स्त्री आहे, ती एखाद्या पुरुषाला किंवा समाजाला ती विचारतीये की आजच्या जगात स्त्री होणं म्हणजे काय आहे हे तुला माहिती आहे का, आणि तुला हे जाणून घ्यायचं आहे का? तर ती स्त्री सांगतीये की आजच्या जगात स्त्री होणं म्हणजे काय आहे, स्त्री असण्याची आजच्या जगातली किंमत काय आहे. तर ऐकूयात कविता. ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर घासायची एक डिश कमी करते. सगळ्यांना चांगली डिश देऊन मी कोथिंबीर चिरलेलीच घेते, जेवणानंतर घासायची एक डिश कमी करते. तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते, तुमचे पाहुणे येणार म्हणून ऑफिसला सुट्टी टाकते. ऑफिसची कामे तरीही सांभाळत तारेवरची कसरत करते. सगळे झोपल्यावर कळते आता दुखतायत जरा पाय, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय, एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते, अंगणात रमणारी मी नंतर अवकाशाला भिडते. घरची सीमा असूनही मी सीमेवरती लढते, अंगणात रमणारी मी नंतर अवकाशाला भिडते. मी एव्हरेस्ट सर करते, मी लेक्चर्स कित्येक देते, मी थिरकते, मी बावरते, मी गाते, मी नाचते.
मी जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी, मी सृष्टी व्यापणारी. मी जन्म देणारी, मीच जन्माला पुरणारी, जन्मानंतरही मीच ती उरणारी, मी सृष्टी व्यापणारी. मी असल्याने तू आहेस तरी जगताना तुझे नियम आहेत. मी असल्याने तू आहेस तरी जगताना तुझे नियम आहेत. मी जे करायचं नाही याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यांसमोर का नाही आणलीस? मी जे करायचं नाही याची यादी तू केलीस. आई, बहीण, बायको, मैत्रीण डोळ्यांसमोर का नाही आणलीस? वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. तरीही आमच्या बाबतीत तुमचे विचार मात्र वेगळे. वेगळे काहीच नसते, फक्त दिसतो वेगळे. तरीही आमच्या बाबतीत तुमचे विचार मात्र वेगळे. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या. निसर्गाने ठेवलाय तेवढाच फरक राहू द्या, बाकी सर्व बाबतीत खांद्याला खांदा भिडू द्या. सोबत असता सोबत माझ्या तू मी सोबती होऊ. सोबत असता सोबत माझ्या तू मी सोबती होऊ. इकडून थोडा विचार कर, मग कळेल गंमत काय. इकडून थोडा विचार कर, मग कळेल गंमत काय. कळेल तुलाही, कळेल त्यालाही बाई असण्याची किंमत काय. कळेल तुलाही, कळेल त्यालाही बाई असण्याची किंमत काय. ती मला म्हणते की एकदा मी होऊन बघ, तुला कळेल दुसऱ्यासाठी जगण्यातली गंमत काय. एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. एकाच जन्मी ह्या बाई असण्याची किंमत काय. तर निसर्गाने केलेल्या फरकाशिवाय दुसरा कुठलाही फरक केला जाऊ नये, इतकी सोपी व्याख्या आहे समान वागणुकीची. कधी कधी कसं होतं की काही गोष्टी इतक्या डीप रुटेड असतात, म्हणजे आपल्या लहानपणापासून, आपल्या पूर्वजांकडून, कधी कधी आपल्या परंपरांमधून, आपल्या आजूबाजूच्या वातावरणातून, आपल्याला लहानपणापासून जसं वाढवलं गेलंय, या सगळ्या गोष्टींमधून काही गोष्टी आपल्या मनावर इतक्या खोलवर रुजलेल्या असतात किंवा बिंबवल्या गेलेल्या असतात की आपल्याला ना कळतच नाही बऱ्याचदा की आपल्याला जे इतकी वर्ष वाटतंय किंवा आपण जे इतकी वर्ष वागतोय ते चुकीचं आहे का. त्यामुळे इतक्या पटकन तर खरंच कोणाला कळणार नाही की चूक आहे की बरोबर आहे, किंवा इतक्या पटकन दृष्टिकोनही बदलणार नाहीत. पण निदान स्त्रियांकडे कुठल्या दृष्टीने आपण पाहतोय किंवा आपण खरंच समान वागणूक देतोय का याचा स्पष्टपणे विचार करायचा असेल तर थोडा वेळ स्वतःला द्या, वेळ घ्या आणि एखाद्या दुसऱ्या पर्स्पेक्टिव्हने, दुसऱ्या दृष्टिकोनातून थोड्या ओपन माइंडने, खुल्या विचारांनी विचार करून पहा.
की खरंच आपण जे वागतोय ते feminism म्हणतो आपण, इक्वॅलिटी आपण वागतोय का तसं? feminism हा फार निगेटिव्ह अर्थाने घेणारी अजिबात गोष्ट नाही आहे, ज्यांना खरंच कळत असेल. त्यामुळे थोड्याशा व्याख्या ज्या खरंच आहेत त्या आपण एकदा तपासणी करून बघूयात की खरंच आपल्याला कळाल्यात का, आणि आपण फक्त म्हणतोय का की आपण समान वागणूक देतोय आणि तसंच आपण खरंच वागतोय का, हे आपण सर्वांनी एकदा पुन्हा पाहायला हवं. कारण आपल्याला ह्याच्या खूप पुढे जायचं आहे अजूनही. या बाबतीमध्ये आपण हळूहळू प्रगती करतच आहोत. तर ह्या महिला दिनी आपण त्या दृष्टीने अजून एक पाऊल पुढे टाकावं असं मला वाटतं. अशीच एक खूप सुंदर कविता होती महिला दिनाची मागच्या वर्षी केलेली, वामांगी नावाची, अरुण कोल्हटकरांची. ती कवितासुद्धा तुम्ही नक्की ऐका, तो व्हिडिओ पहा. आणि आता आपण खूप जवळ आलेलो आहोत एक हजार सबस्क्रायबर्सच्या, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील, कविता आवडत असतील, इतरही खूप व्हिडिओज आहेत चॅनलवर, ते जर आवडत नसतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्या कवितेमधून I hope की मला जे पोहोचवायचं आहे तुमच्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत पोहोचलं असेल. आणि तुम्हाला माहिती असेल कविता कोणी लिहिली आहे तर ते प्लीज माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा, म्हणजे आपल्याला त्यांचं नाव इथे इन्क्लूड करता येईल. आणि भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओसाठी काही आयडिया असतील तर त्याही माझ्यापर्यंत शेअर करा. भेटूयात लवकरच. Thank you.